तुम्ही निवडणुकीच्या रणधुमाळीला उतरला आहात, पण तुम्हाला ही निवडणूक लढवावीसी का वाटली?
निवडणूक लढवावी अशी वाटली की हे जे दोन प्रभाग आहेत व माननीय एकनाथजी शिंदे साहेब व खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब तसेच आमचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब व आमचे शहर प्रमुख श्री अ, अरविंदजी वाळीकर यांनी सर्वांनी हे दो जे दोन प्रभाग आहेत ह्याची जिम्मेदारी ही माझ्यावर दिली व ह्या दोन जे पॅनल आहेत ह्या पॅनलला निवडून देण्याची जे जिम्मेदारी मी घेतलेली आहे, तर त्यामुळे ही जिम्मेदारी मी पूर्णपणे पार पाडेन व जे आमचे उमेदवार आहेत त्यांना संपूर्णपणे भरघोस मतांनी निवडून आणायचा मी पूर्णपणे प्रयत्न करेन.
तुम्ही केलेल्या कामांवरती तुम्ही समाधानी आहात का?
मी केलेल्या कामांवरती म्हणजे आमचं जे प्रतिष्ठान होतं त्या माध्यमातून आम्ही कामं करत होतो, पण आमच्यावर जी जिम्मेदारी आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी आम्हाला त्यांच्या पक्षात सामावून घेतलं व आम्हाला आता शिवसेना या पक्षाच्या माध्यमातून आम्ही जे आज कार्य करत आहोत त्याबद्दल आम्ही खूप समाधानी आहोत व खासदार साहेबांचे जे काम आहे अंबरनाथसाठी अंबरनाथसाठी जे त्यांनी काम केलेले आहेत ते खूपच मोठे आहे. आम-, त्याबद्दल आम्ही आम्हीही समाधानी आहोत और आमच्या इथले अंबरनाथ शहरातले जे मतदार आहेत हे देखील समाधानी आहेत.
दोन प्रभागातून निवडणूक लढवत आहात, तो दोन्ही प्रभागामध्ये संपूर्ण विकास झाला असं तुम्हाला वाटतं का?
हो, विकास खूप झाला आहे. आज शिवमंदिर हे कॉरिडॉर हे आमच्या प्रभागात बनत आहे. त्यानंतर आमचे जे पॅनल आहे त्यामध्ये आमचे सहकारी मित्र जे आहेत नगरसेवक रवींद्र पाटील त्यांच्या प्रभागात ही खूप कामं झालेली आहेत, शाळा झालेली आहेत, गार्डन झालेले आहेत, म्हणजे त्यांच्या कामाला ही तोड नाही आहे. आमचा जो प्रभाग आहे यामध्ये देखील आम्ही खूप कामं केलेली आहेत आणि जनतेचीच मागणी आहे आणि आमच्या प्रभागात जे लोक राहत आहेत, जे नागरिक राहत आहेत त्यांची सर्वांची इच्छा आहे की तुम्ही आमच्या वार्डातून इलेक्शन लढवावं आणि तुमच्या उमेदवारांनी इलेक्शन लढवून आम्हाला तुम्ही इथे आमचा जो अधिकार, जो नगरपालिकेतून आम्हाला जो आमचा निधी किंवा आमचा जो कर आहे त्या करा स्वरूपात आम्हाला आमच्या इथे कामं घेऊन या, यासाठी आम्हाला जनतेनेच आम्हाला आशीर्वाद दिलेले आहे, त्यामुळं आम्ही समाधानी आहोत.
तुमची पुढचं विजन काय असणार आहे?
पुढचे विचार असे आहेत की माननीय खासदार साहेब व आमदार साहेब यांच्या माध्यमातून आम्ही आमचे हे जे दोन प्रभाग आहेत या प्रभागात कामाचं खूप म्हणजे जेणेकरून आमच्या प्रभागात जिम हवे, मुलांना वाचनालय हवे, समाज मंदिरं हवेत, त्यानंतर आमच्या इथे एक अमृत योजनेच्या द्वारे पाण्याची टाकी हवी आहे, अशी जी कामं आमच्या इथे प्रबळ प्रलंबित आहेत ती कामे आम्ही त्यांच्या माध्यमातून इथं आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बरं, ह्या अगोदर तुम्ही सामाजिक काम म्हणून तुमच्या प्रतिष्ठानामार्फत तुम्ही कुठली कुठली कामं केली आहेत?
आमच्या प्रतिष्ठानच्या मार्फत आम्ही खूप कामं केलेली आहेत. इथल्या जे हे ते दोन प्रभाग आहेत त्या प्रभागातील जनतेला आमची सर्व कामं माहिती आहेत. आम्ही कोरोना काळात ही कामं केलेली आहेत. आम्ही कुठलं काम असं केलेलं नाही आहे. सण असो, आम्ही सण उत्सवही करतो, नवरात्री उत्सवही करतो, गणपती उत्सवही करतो. आम्ही आंदोलने केलेली आहेत. आमच्या प्रतिष्ठानच्या मार्फत आम्ही जल आंदोलन म्हणजे गळ्यामध्ये आम्ही बॉट बॉटल घालून शनी आम्ही आंदोलन केलेले आहेत. आम्ही बॉर्नविटा बॉर्नविटा आंदोलन हे सुद्धा आम्ही केलेले आहे. केमिकलवरती आम्ही जे आपला जो इथं हा वालधुनी नाला जातो यामध्ये केमिकल सोडलं जातं, या केमिकलवरती देखील आम्ही आंदोलन केलेले आहेत. तसेच नदी स्वच्छता, हे नदी स्वच्छता हे काम देखील आम्ही केलेले आहे. तसेच माझे युपीवाले जे बांधव आहेत यांच्याबरोबर आम्ही त्यांची छठ पूजा जी असते ते देखील आम्ही मनवतो. त्याच्यानंतर असे अनेक आमची कामं आहेत जे आम्ही म्हणजे प्रभागात तुम कुठलं असं म्हणजे योजना, सरकारी जी योजना असते, आज लाडकी बहीण योजना जे आमचे सर्वांचे लाडके म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके जे आमचे एकनाथजी शिंदे साहेब आहेत त्यांनी आणलेली ही लाडकी योजना आम्ही आमच्या या प्रभागात आठशे चौतीस महिलांपर्यंत पोहोचवलेली आहे. आणि त्याच आठशे चौतीस महिला या लाडक्या महि बहिणीची ही योजना आजही ते लोक घेत आहेत. त्यानंतर आमच्या प्रतिष्ठानच्या मार्फत आम्ही येथे आधार कार्ड कॅम्प लावलेले आहेत, आयुष्यमान भारत कार्ड लावलेले आहेत. त्यानंतर बँकेचे कोटक महिन्याचे जे बा बँकचे झिरो खाते असतात ते देखील आम्ही का दिलेले आहेत. म्हणजे असे आम्ही खूप कामं केलेली आहेत. आम्ही आरोग्य शिबिरं लावलेली आहेत, आम्ही रक्तदान शिबिरं लावलेली आहेत. असं कुठलंही काम नाही जे युवकांसाठी रोजगार मेळावा लावलेला आहे. म्हणजे जे समाज उपयोगी, जे समाजाला जे उपयोगी गोष्टी असतात त्या गोष्टी आम्ही संपूर्ण इथे केलेल्या आहेत. आमची जी शाखा आहे शिवमंदिर शाखा, जिथे आमच्या खासदार साहेबांनी तिचं उद्घाटन केलं होतं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की ह्या वास्तूत फक्त लोकांचं काम झालं पाहिजे आणि आमच्या दारात त्या म्हणजे आमच्या शाखेमध्ये जी तुम्ही रांग बघाल ती रांग जी लागते आणि आमच्या ह्या शाखेमध्ये जे पण लोक येतात, असं नाही की आम्ही कुठला पक्ष बघत नाही किंवा आम्ही कुठला वार्ड बघत नाही किंवा कुठला प्रभाग बघत नाही किंवा कुठली एरिया बघत नाही. आमच्याकडे उल्हासनगरवरून माणसे येतात, बदलापूरवरूनही येतात, सगळ्या अंबरनाथ शहरामधून आमच्या तिथे माणसे येतात आणि ते जे पण आमच्या ते शाखेमध्ये येतात त्यांचं आम्ही काम मनापासून करतो. आम्ही रॅशनिंग कॅम्प देखील लावलेला आहे. तर असे खूप उपक्रम आहेत जे आम्ही सरकारी योजना असो किंवा आमच्या माध्यमातून उपक्रम असो, असे आम्ही खूप उपक्रम आमच्या या दोन्ही प्रभागातील नागरिकांपर्यंत पोहोचवले आहेत आणि त्यांना त्याचा उपयोग करून दिलेला आहे आणि ते आमच्यापासून सर्व समाधानी आहेत.
आमचा तर अंदाज आहे ह्या म्हणजे आज प्रभाग क्रमांक बावीस यामध्ये आज साडेसात हजार एवढं वोटिंग आहे. त्यानंतर वार्ड क्रमांक अठ्ठावीस येथे साडे चौदा हजार वोटिंग आहे. पण मी तुम्हाला सांगतो की आमच्या या बावीस क्रमांक वार्डमधून आमचे जे उमेदवार आहेत हे हजारच्या लीडमध्ये तेथे निवडून येतील आणि जो दुसरा प्रभाग आहे तिथे जे आमच्या शिवसेना पक्षाचे जे उमेदवार आहेत ते देखील तीन हजाराच्या लीडमध्ये तिथे निवडून येतील.
तर मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला काय वाटतंय?
मतदारांनी आम्हाला निवडून द्यावं अशी त्यांची इच्छा आहे, कारण आम्ही जी त्यांची सेवा करतो, आज त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुमचं काम भारी आहे, पण आज दहा वर्ष जे गेली आम्ही आज आमचं दोन हजार चारला हे भालचंद्र भोईर प्रतिष्ठान आम्ही स्थापन केलं होतं आणि त्या कामाची आम्ही जे काम करत आलो त्या कामाची पोच माननीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब व आमचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब यांनी त्या कामाची पोच आम्हाला त्यांच्या पक्षात घेऊन आम्हाला दिलेली आहे व आम्हाला हे दोन पॅनलची जिम्मेदारी आमच्यापर्यंत पोहोचवलेली त्यांनी. तर आम्ही जे काम केले त्यांनी ही पोच आम्हाला दिलेली आहे.
नमस्कार ताई, तुम्ही शिवसेनेतर्फे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहात, निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात. एकूण तुम्ही महिला आहात, तर महिलांच्या सक्षमीकरणासाठी व त्यांच्या विकासासाठी तुम्ही कशा पद्धतीने कार्य करणार आहात?
नमस्कार. प्रथम सगळ्यांना माझा जय महाराष्ट्र, जय भीम. मी मा नमस्कार सगळ्यांना माझा जय महाराष्ट्र, जय भीम. मी सौ मनीषा भालचंद्र भोईर, प्रभाग क्रमांक बावीसमधनं उमेदवारी घेतलेली आहे. मी शिवसेना पक्षाकडनं उभी आहे. तर माझ्या वॉर्डामध्ये ज्या लेडीज ज्यांना रोजगार काम वगैरे द्यायचं आहे, त्यांचं घर बसल्या काम होईल असं आमच्या स कुटुंबाची जागा आहे. त्या जागेमध्ये मी रो रोजगार काढून देणार आहे, ज्याकरून महिलांना घर बसल्या कामं मिळतील, त्यांचा उपक्रम चालू राहील.
हं. बरं, गव्हर्नमेंटच्या देखील बऱ्याचशा काही योजना आहेत ज्या महिलांसाठी आहेत, तर त्या तुम्ही कशा पद्धतीने राबवणार आहात?
हं. हं. ज्या महिलांना म्हणजे या योजनांचा लाभ भेटलेला नाही आहे आज, तर त्या महिलांसाठी मी स्वतः काहीतरी उपक्रम राबवीन आणि त्यांना घर बसल्याचं काम भेटेल या याचा मी प्रयत्न चालू ठेवीन.
हं, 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 हं,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या ज्या महिला आज त्या कामासाठी उत्सुक आहेत त्यांना मी माझ्यातर्फे एम I D सीत वगैरे कामाला असं लावू शकते, तर तिथे पण मी कामाला लावून देईन त्यांना.
हं.
त्यांचा उपक्रम चालू राहील तिथे पण.
बरं, तुमचं एक प्रतिष्ठान आहे, त्या प्रतिष्ठानामार्फत तुम्ही कशा पद्धतीने काम करणार आहे?
भालचंद्र भोईर प्रतिष्ठानतर्फे आम्ही भरपूर कामं केलेली आहे आणि यापुढे पण करत राहणार आहे. या जनतेनेच आज मला उभी केलेली आहे, तर त्यांच्या नेतृत्वाखालीच मी नि निवडणूक लढत आहे. त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे या प्र प्रभाग क्रमांक बावीसमधनं मी उभी आहे आणि त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा.
आज अंबरनाथ शहरात माननीय मीनाक्षीताई वाळेकर या नगराध्यक्षाच्या उमेदवारासाठी आपल्या शहरातून उभे आहेत. तसेच पॅनल क्रमांक बावीसमधून आमचे मित्र रवींद्र पाटील हे त्या प्रभागातून इच्छ म्हणजे उमेदवार आहेत आणि त्यांची त्यांच्या जोडीला माझी जी मिसेस आहे मनीषा भालचंद्र भोईर ही त्यांच्याबरोबर ह्या पॅनलमधून उभी आहे. आणि वार्ड क्रमांक अठ्ठावीसमधून माझा मुलगा यश जो लॉ करतो तो मुलगा त्या वार्डातून उभा आहे आणि त्याच्या जोडीला आमच्या एक रिंजरताई आहेत जे आमचे मित्र विजय पाटील ह्यांनी उभे केलेले आहेत. तर ह्या दोन्ही पॅनलमधील जे उमेदवार आहेत ते मर भरपूर मतधिक्याने निवडून यावे व आपण सर्व माझी मायबाप जनतेला, तुम्हा सर्वांना, तसेच मला मानणाऱ्या माझ्या ज्या बहिणी आहेत, आज मला रक्षाबंधन करणाऱ्या माझ्या साडे तेराशे महिला ह्या वार्ड दोन्ही प्रभागात आहेत आणि या दोन्ही प्रभागातील ह्या माझ्या बहिणी आणि तसेच या प्रभागातील सर्व नागरिक यांची सर्वांची इच्छा आहे की आम्ही यावा, पण ते देखील या सर्वांची इच्छा जी आहे ते संपूर्ण जनता तुम्हाला दाखवून देईल की आम्हाला ते भरघोस मतांनी निवडून देतील व आमचे तिन्ही उमेदवार या अंबरनाथ शहरातून भरघोस मतांनी निवडून येतील. तसेच या अंबरनाथ शहराच्या सर्व वासियांना मी विनंती करतो की आमच्या संपूर्ण शिवसेनाचे जेवढे पण या अंबरनाथ शहरात उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांना सर्वांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यावं. कारण या अंबरनाथ शहरात जो अंबरनाथ पॅटर्न जो आमचे माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब तसेच आमचे आमदार बालाजी किनीकर साहेब यांनी जो राबवलेला आहे तो उपक्रम व अंबरनाथ शहर आज म्हणजे ठाण्याच्या धर्तीला म्हणजे ठाण्याच्या लेवलला आज तो प्रभाग किंवा हा अंबरनाथ वाढीला गेलेला आहे आणि तिथं तशी कामं आलेली आहेत. तर तुम्ही त्यांच्या सर्वांच्या व आमचे माननीय मुख्यमंत्री साहेब जे होते की आज सर्वांचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सर्वांच्या उमेदवारांना तुम्ही भरघोस मतांनी निवडून द्याल अशी मी तुमच्यापर्यंत सर्वांजवळ विनंती करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.